सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. या ठिकाणी मागच्या नऊ महिन्यापासून आम्ही आदर्श कॉलेजमध्ये शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब विद्यार्थ्यांकडून जी अनधिकृतरित्या, बेकायदारित्या फी वसूल केल्या जात होती, त्या फीचा जर आकडा आपण बघितला, आमच्याकडे पावत्यासुद्धा आहेत त्या विद्यार्थ्यांनी भरलेल्या फीच्या, जवळपास पाच हजार, आठ हजार, अठरा हजार, वीस हजार अशा पद्धतीच्या अनधिकृतरित्या जी आदर्श कॉलेजमध्ये प्राचार्य विलास आगाव यांच्या आशीर्वादानं त्यांच्या माध्यमातून ती फी वसुली होत होती, ती फी वसुली तत्काळ थांबली पाहिजे आणि विलास आगाव यांनी ज्या विद्यार्थ्यांची अनधिकृतरित्या फी घेतलेली आहे ती फी तत्काळ परत केली पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की विलास आगाव प्राचार्य यांची जी नियुक्ती आहे ती नियुक्तीच मुळात एक एस सी महिला जी आहे, एस सी महिलेसाठी सुटलेली जागा असताना त्या ठिकाणी विलास आगाव यांनी चुकीची माहिती कळवली शासनाला आणि एका एस सी महिलेची राखीव जागा बळकवण्याचं पाप केलं. त्या ठिकाणी या दोन्ही ज्या घडामोडी आहेत अतिशय महाराष्ट्राला मला वाटतं निश्चितच खूप मोठ्या पुन्हा एकदा जात्यांध व्यवस्थेमध्ये लोटण्यासारख्या या दोन्ही घटना आहेत. कारण एकतर हिंगोली जिल्हा हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे, दुष्काळग्रस्त जिल्ह्यामध्ये फी वसुली करू नका असं शासन सांगते, राज्य शासन सांगते आणि राज्य शासनाच्या अध्यादेशाची पायमल्ली करून या ठिकाणी विलास आगाव यांनी अने अवैधरित्या केलेली फी वसुली आणि त्यांची जी नियुक्ती आहे ती नियुक्ती एका एस सी महिलेच्या जागेवरती आहे. या दोन्हीही ज्या मागण्या आहेत आमच्या, त्या मागण्या तत्काळ या ठिकाणी माननीय कुलगुरू यांनी मंजूर कराव्या आणि महामहिम राज्यपाल यांना आमच्या मागण्या कळून संदर्भ संदर्भातील जो प्राचार्य आहे या प्राचार्याचं अगोदर निलंबन करा, निलंबन करून चौकशी करा, जेणेकरून तुम्हाला सत्यता तुमच्या समोर येईल आणि सत्यता समोर आल्याच्या नंतर अशा पद्धतीचे भ्रष्ट जातीवादी मानसिकता असलेले शिक्षण क्षेत्रामध्ये या पद्धतीनं काम करणारे जे काही प्राचार्य असतील त्यांना मला वाटतं विलास आगावसारख्या प्राचार्यांना हा खूप मोठा धडा भेटणार आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये ही खूप मोठी शैक्षणिक क्षेत्रातली भ्रष्टाचाराची जी मालिका आहे ही ताबडतोब बंद झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
मॅडम.